नमस्कार, कसं आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल, तुमच्या घरातल्यांची तब्येत सगळ्यांची खूप चांगली असेल. आणि राम राम सगळ्यांना. तर ओळखलं का हे मंदिर कोणतं आहे ते? पालीच्या बल्लाळेश्वराचं. आणि हा व्हिडिओ आहे गणेश जयंतीचा. मी गेले होते उत्सवाला, पण त्याच्यानंतर असं झालं ना, मी आजारीच पडले आल्यावर. ते खूप धूळ वगैरे असते ना, त्याचा परिणाम असा झाला, मला एडिटिंगच करायला नंतर जमलं नाही. पण व्हिडिओ खूप छान मी शूट केला होता, त्यामुळे त्याचा आज मी एडिटिंग करून पूर्ण केले आणि म्हटलं अपलोड करावा. आणि रात्र झालेली आहे बघा, एवढी रोषणाई आणि गर्दी बघा. म्हणून मी ही दुपारीच येऊन दर्शन घेऊन गेले होते, कारण मला माहिती होतं रात्री ह्या गर्दीमध्ये काही दर्शन करता येत नाही नीट. पोलिसांचा बंदोबस्त पण खूप असतो, खूपच गर्दी असते ना, त्याच्यामुळे दिवसाचंच दर्शन होतं चांगलं, रात्रीचं काही शक्य नाही. आणि कोरोनाची 1-2 वर्ष वाया गेल्यामुळे ना खूप मोठ्या प्रमाणावर भाविक पण येतात आणि ही रोषणाई पण खूप केली जाते, नाहीतर पहिली फार एवढी नसायची. आता हे खूपच अगदी सजावट वगैरे खूप केली जाते. तर तुमच्या गावची जत्रा कधी असते नक्की कमेंट करून कळवा, कुठल्या गावात आहे आणि कुठल्या गावची जत्रा तुमची कधी असते. आत्ता माझ्या जिथे मी राहते माझ्या गावची जत्रा पण आलेली आहे जवळ.
भांडे वाटतं.
आणि आमची जत्रा खूपच मोठी असते. म्हणजे मला असं वाटतं की रायगड जिल्ह्यामध्ये एवढी मोठी जत्रा कुठे भरत नसेल. पण ही जत्रा ही गणेश जयंतीचा उत्सव म्हणून खरं तर मी इथे हौशीने येते. ह्या जत्रेमध्ये तसं फिरण्यासारखं फार नसतं. आणि एक अंदाज लावा मी काय काय ह्यातनं खरेदी केला असेल बघू. खूप खरेदी केली मी पण, पण ती खरेदी मी तुम्हाला नंतर दाखवेन. ते सगळं एका व्हिडिओमध्ये करणं शक्य नाही. हे खूप सजावटीचं सामान. आणि अगदी 2 मिनिटासाठी लेकाच्या हातात फोन दिला, पण तो काही थांबायला तयार नाही.
आलं काय बघ.
तो म्हणते तू चल. मग मी त्याला जबरदस्तीने थांबवलं की थांब तू जरा 2 मिनटं, मला घ्यायचं आहे ना, मला बघू दे ना जरा.
चालू आहे का?
तर मी त्याला सांगते की तू इथे येऊन थांब जरा 2 मिनटं, थांब, मी जाणार येणार नाही माझं घेऊन झाल्याशिवाय. <laughs> त्याला आम्ही जबरदस्तीने आणतो, कारण मग देवाचं दर्शन पण होतं ना त्यानिमित्ताने. असं एरवी काय आपलं येणं होत नाही. मिस्टरांच्या नोकरीच्या निमित्ताने आम्हाला इथे यावं लागतं खरं.
एक मिनिट.
यजमानांचा जॉब आहे तो असा आहे ना की ते अर्धे 2 दिवस त्यांना इथे यावं लागतं पालीला, त्याच्यामुळे माझ्या जास्त फेऱ्या पालीला होतात. आणि हे फुगे फोडण्याचा मोह मला पण नाही आवरला, मी करून बघते ते. एकही फुगा फुटत नाही हे खरं, पण त्याचा व्हिडिओ काही मला नीट शूट करता आला नाही तुम्हाला, पण मी दाखवेन जेव्हा माझ्या गावची जत्रा भरेल ना तेव्हा मी प्रॉपर त्याचं शूट करून दाखवेन तुम्हाला. आणि कधी कुणाच्यानी फुटले होते का एकतरी फुगा? माझ्याच्यानी तर कधीच फुटला नाही, मला ते जमलंच नाही कधी. पण हौस असते, मी करते नक्की ट्राय एकदा तरी. आणि मुलांची खरीच जत्रा, हे खूप पाळणे भरलेत, खूप आहे.
तशी भरलेली आहे बऱ्यापैकी. आणि हे मोठे मोठे बापरे झोपाळे, ह्यात तर मी कधी बसलेच नाही, मला फार भीती वाटते. सो व्हिडिओचा एंड करूया आपण इथेच. खूप फिरलो आम्ही पण. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पुन्हा एकदा तुम्हाला देवाचं दर्शन दाखवते दिवसाचं. नक्की सबस्क्राईब.